Star news Marathi, नवे पाऊल, नवी दिशा.
आज आचारसंहिता लागून पंधरा एक दिवस झाले. आचारसंहितेच्या नियमात सर्व शासकीय कार्यालयांच्या बाहेर जे बोर्ड आहेत ते सर्वांनी झाकून ठेवलेत, पण येथील उपकार्यकारी अभियंता यांनी तो बोर्ड झाकलेला नाही. ह्याचा अर्थ ते मोदींचा प्रचार करतायत काय? माझी एवढीच मागणी आहे सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडं, हे जर शासकीय अधिकारी खुर्चीवर बसून मोदींचा प्रचार करत असेल, यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे, यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला त्याच्या विरोधात अजून आवाज उठवावा लागेल.
रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे, खास लग्न बस्ता व आहेरासाठी होलसेलपेक्षाही कमी किमतीत संपूर्ण कुटुंबाची खरेदी. कांजीवरम, बनारसी, जुल्ला बेंगलोर सिल्क, मदुराई सिल्क, कलकत्ता कॉटन फुल व्हरायटीत उपलब्ध. सूट व इंडो शेरवानी, हळदीसाठी कुर्ता, सफारी, ब्रँडेड शर्ट, पॅन्टचे खास कलेक्शन. असंख्य व्हरायटीसह एक्कावन्न टक्क्यांपर्यंत भरघोस डिस्काउंट. जादा झालेला माल परत घेऊन पैसे परत. त्वरा करा, आजच भेट द्या. रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे.
आपण पाहिलं असेल, महावितरण आव्हान करतंय वीज वाचवा. ऑफिसमध्ये टेबलवर कुणी नाहीये, फॅन चालू आहे, लाईट चालू आहे. आज तीन वाजून गेले तरी टेबलवर कोणी नाही. लोकांची कामं खोळंबलेत, बाहेरनं आलेले शेतकरी ग्राहक तिथं बसलेले आहेत. हा टोटल मनमानी कारभार महावितरणचा चालू आहे. ह्याच्यावर महावितरणच्या जे कार्यकारी अधिकारी आहेत विधाते साहेब यांनी कारवाई काय करणार हे जाहीर करावं, अन्यथा त्यांना शिवसेना स्टाईलने आम्ही धडा शिकवू. मग आज आचारसंहिता लागून पंधरा एक दिवस झाले. आचारसंहितेच्या नियमात सर्व शासकीय कार्यालयांच्या बाहेर जे बोर्ड आहेत ते सर्वांनी झाकून ठेवलेत, पण येथील उपकार्यकारी अभियंता यांनी तो बोर्ड झाकलेला नाही. ह्याचा अर्थ ते मोदींचा प्रचार करतायत काय? माझी एवढीच मागणी आहे सन्माननीय निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांच्याकडं, हे जर शासकीय अधिकारी खुर्चीवर बसून मोदींचा प्रचार करत असेल, यांनी आचारसंहितेचा भंग केलेला आहे, यांच्यावर ताबडतोब कारवाई व्हावी, अन्यथा आम्हाला त्याच्या विरोधात अजून आवाज उठवावा लागेल.
आपल्या परिसरातील लेटेस्ट बातम्या पाहण्यासाठी Star news Marathi यूट्यूब चॅनलला आत्ताच सबस्क्राईब करा.